स्पष्ट सापडल्या हे दिलं आणि आंदोलन थांबत नसतं. सोय आता जसं
सरकार म्हणजे जरी प्रवर्ग करून आरक्षण देण्याची गरज नव्हती असं साहजिकच साधा प्रश्न उपस्थित होतो. मग सगळे सोयरेंवर गेल्या किती आहे का हा सगळे सोयरेचा मुद्दा सरकार बाजूला सारून कुणबी नोंदी असणाऱ्यांना,
तुला कवर काय करायचं ती तुला वाटलं खंबाराची ती उडलं तर ये आमचं घ्यायला परत देतो आम्ही तुला, अडचण नाही ये. ते आज झाली असं तुम्ही म्हणू शकता, समजून घेत जा कधी फक्त. अंमलबजावणी करायला फसवणूक करायला लागलं सरकार असं म्हणू शकता. mumbai ला गेल्यामुळे आपली फसवणूक केली, गोड गोड बोलले, अधिसूचना निघाली, कळतंय ना, अधिसूचना निघाली सगळ्या सोयऱ्यांची दोन हजार बारा दोन हजार एकच्या कायद्यात दुरुस्ती होणार आहे, हे समजून घ्या. आपल्या सगळ्या मुलींना मोफत शिक्षण, एक रुपया बी फी लागणार नाही, ह्यो कायदा घेऊन आलो आपण, निर्णय घेऊन आलेलो. त्याच्यात अशा पाच सात गोष्टी करून आलेलो आहे. उगा असं कोणी काय म्हणलं म्हणून mumbai ला आपल्याला गोड बोलून माघारी पाठवलं नसलं, गोड बोलून आपण इतक्या कच्च्या तालमीतल्या नाही आहेत, जरा समजून घ्या. हा, तुम्ही एक म्हणू शकता की अंमलबजावणी सरकार फसवणूक करायला लागलं हे म्हणू शकता.
पण तुमचं प्राधान्यक्रम कशाला राहील? आता त्यांनी तर सांगितलं वीस तारखेला अधिवेशन, अधिवेशन याचा अर्थ राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याच्यावर मग वेगळा प्रवर्ग वगैरे वगैरे करणार ते. पण तुमचा आग्रह कशासाठी राहील आणि आत्ता कुठल्या मुद्द्यावर तुम्ही कालपर्यंत कुठलाही उपचार घ्यायला तयार नव्हते, पाणी प्यायला तयार नव्हते, कुठल्या मुद्द्यावर तुम्ही हे औषध उपचार घेतलं किंवा पाणी घेतलं ते आम्हाला सांगा.
ते समाज ऐकायला तयार नव्हता. काय झालं, आमचं दोघांचं एकमेकाचं एवढं आतूत नातं झालं आता समाजाचं आणि माझं, आम्ही एक आणि समाज दम खायला तयार नव्हता. समाजाने वेगळंच आंदोलन हातात धरायची तयारी सुरू झाली. त्यापेक्षा आपणच स्वतःला सलाईन लावून घ्या आणि त्या सलाईन लावून घ्या. त्याचा माननीय न्यायालयाचा पण निर्णय आला होता, परंतु माझा समाज खऱ्याने सांगतो पुन्हा सुरू करू डबल आपण आपण काय मडक्या पायाचे आहेत का त्यांच्यावर, पुन्हा सुरू करू ना आपण, आपला विश्वास ठेवून आपण मिळवायचं. सगळे सोयरा कायद्यावरच आपण ठाम आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीच पाहिजे.
जो अहवाल आहे राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालानंतर जो काही वेगळा प्रवर्ग देणार आहे त्याच्यावर चर्चा करावी असं तुमचं मागणी आहे का, तुमचं म्हणणं आहे?
माननीय शिंदे साहेबाचा, माननीय फडणवीस साहेबाचा जर काही गोड गैरसमज असला की कुणबी नोंदी मिळाल्या त्यांना आरक्षण देऊ आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी हे देऊ, त्यांनी तो गैरसमज काढून टाकावा. आम्हाला त्यांच्यासाठी तर आपलं मोठं मन आहे, जसं मोठं मन आहे समाजाचं, माझं नाही म्हणत, माझ्या समाजाचं एवढं मोठं मन आहे, तुम्हाला ते लागत तर तुम्ही ते घ्या, आम्ही हे घेतो, आम्हाला जे पाहिजे ते, इथं काय जोर जबरदस्ती नाही. आणि याच्या पलीकडे सांगतो, जे मुलींसाठी मोफत शिक्षण आणलंय, फार मेडिकलपर्यंत येईल, त्याच्या सगळ्या जाती धर्मांच्या मुलीला सुद्धा आणले, सगळ्या जाती धर्माच्या.
सगळे सोयरे विषय बाजूला सारला जातोय असं वाटत नाही का?
मग ते बाजूला जाते आणि त्याला काय करावं मग आता? आणि त्यो तर ज्या पक्षाचे ना त्यो त्याच्या पक्षातल्या लोकांचे त्याच्यामुळे सुद्धा हाल होणार आहेत विनाकारण.
मुख्यमंत्री
हा, कारण मराठ्यांनी सगळं आता स्टँडच बदलिला आहे परवापासून. मला सलाईनच घ्यावं लागली बुवा, मी शपथ सांगतो, एवढं एवढा जीव झाला ना त्यांना काही नको आहे आता, माणसं पाहिजेत फक्त एकमेकाची. आणि मग पुढं काय करायचं ते आता म्हणजे ते आता समजून घ्यावं त्यांनी, त्यांना असेल maratha म्हणजे काय हे जर त्यांना थोडंफार माहीत असेल तर त्यांनी बदल करावा.
patil, Narayan rane बोलतायत.
आज इतक्या गंभीर वळणावर पोहोचलेला आहे. राज्य मागासवर्ग आयोगाने आज त्यांचा अहवाल दिला आहे. अशा स्थितीमध्ये दोन उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असणं गरजेचं होतं, पण आज तसं दिसलं नाही. मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत एक उपमुख्यमंत्री फडणवीस दिसले, दुसरे मात्र दिसले नाहीत.
त्यांच्यातलं आपल्याला नाही मसाला कळत, रेल्वे लागली नसेल त्यांना यायला.
का काय तुमचा राग वगैरे आहे का? का मराठ्यांचा
मग राग धरून मग काय करणार आहे ती? आणि धरला धरला नाही आलं नाही आलं, मला काय करायचं त्याला? काय मग मग इथं मग चालली बेजरी धरून पुसून धरू धरू त्याला काय आला आला नाही नाही आला काय त्याला
नाही? त्याच्या ते तेवढं तेवढ्यापुरतं नाही की तुम्ही सातत्यानं म्हणता ना की मंत्री भुजबळ हे दबाव टाकतायत त्यांच्या पार्टीवर, असं काहीतरी राजकीय हेतू असू शकतो, मराठ्यांच्या संदर्भात प्रत्यक्ष पाठिंबा न देणं वगैरे काही असू शकतं.
बेजरी होणार.
patil, मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट असं केलं की सरकार सुरुवातीपासून आंदोलनासाठी पॉझिटिव्ह होतं, सकारात्मक होतं, मग Manoj jarange पाटलांनी आंदोलन का केलं,
कोणतं हे हे काय आता कळालं असेल ना त्यांना.
कशासाठी केलं, याचा उद्देश काय? कारण सरकार सकारात्मक होतं असं ते म्हणतात.
मग आम्ही कुठं म्हणतो सकारात्मक नाही म्हणून, आम्ही म्हणतो तो सकारात्मकच आहे. शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, शंभर टक्के देतील. आणखीन वीस तारखेपर्यंत आम्हाला त्यांचा विश्वास ठेवणंच आहे, ठेवणंच आहे. पण तुम्ही पंधराची भूमिका वीसवर गेली अधिवेशनाची, तुमचा सगळ्या सोयऱ्यांचा अंदाज दिसना अंमलबजावणीचा. मला एक कळत नाही मराठी, मग तुम्ही काढतात आणि देत कमवून नाही. शिंदे साहेबाला सरळ सांगतो मी, फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला, आणि हे त्यांच्यासाठी लय महत्वाचं आहे.
तुम्ही देऊन तुमच्यावर नाराजी व्हायला लागली, मग जरा कारण शोधा, असं कसं काय असेल, दिल्यावर कसं काय नाराजी होऊ शकते? दिल्यावर तर लोकांनी डोक्यावर घेतलं पाहिजे, मग देऊन नाराजी कसं काय होती? तर त्याचं कारण असं आहे, तुम्ही काय करताय, अधिसूचना काढताय किंवा शासन निर्णय घेताय, त्याची अंमलबजावणीच करीत नाही, त्यामुळे लोकांना वाटतं नेमकं दिलं काय तुम्ही. आता तुम्ही अधिसूचना काढली ना, फडणवीस साहेबांनी आणि भविष्यच मराठ्यांचा राहणार आहे, कारण तुम्हाला आम्हाला जे मराठ्यांना खरं पाहिजे ते नाही, कारण आम्ही शेतकरी. कुणबी शब्द अजून आहे बाबा, अडाणी लोकांचा शब्द होता कुणबी म्हणजे शेतकरी, आणि शेती करायला काय लाजायचं, लाजायचं आणि तुम्हाला शेतीला सगळ्यांची जमीन विकून टाका आणि चंद्रावर राहायला जावा. त्याला आणखीन एवढ्या वेळेस त्यांना सुट्टी द्यायची, एवढ्या वेळेस निलेश राणे साहेबाला विशेष करून माझं सांगणं, तुम्ही त्यांना थांबवा, तुम्ही त्यांना थांबवा, कारण मला सुद्धा काही मर्यादा आहेत. मी कचरा लागे धुवून काढीन, मी सोडणार नाही इथून पुढं, हा, कारण मला सुद्धा मर्यादा आहे. तुम्हाला काय बोललो आम्ही, चला काय बोललो तुम्हाला, Narayan rane साहेब या शब्दाबद्दल माझ्या तोंडातून बरं शब्द आहे का? अरे बाबा, नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा स्वाभिमान आहे ओबीसीचा, कारण स्वाभिमान पाहिजे होता आमच्या बाजूने बोलायचं. तुम्ही एकटे काय ते काय तिरसिंगराव लागून गेले लागून गेले काय मग? ते आता निलेश राणे साहेबाला त्यांना नीट समजून सांगा, दुसऱ्या बारीने मी सोडित नसतो, हा, मी मी पुरा पान उतारा करीत असतो. हा,
चॅलेंज चॅलेंज का राणे फॅमिलीला चॅलेंज का?
ते जर मला म्हणत असले मराठ्यांची मराठ्यांची काय ताकद आहे, मला चॅलेंज देत असले ना, ते जर मला चॅलेंज देत असले ना तर मग मी बी लय नमुना आहे. ते जवळपास त्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे मग, हा त्यांना बी माहिती आहे मग मी काय ते, मी बी मराठाच आहे ना मग. पण आपल्या आपला तर आपल्याला अपमान नाही करायचं म्हणून मी आता बहुत गप्प बसलेलो. आम्ही तिसऱ्याला बोललो तुम्ही लगेच मध्येच बोलायचं, तुम्हाला कोणी सांगितलं, तुम्हाला कोणी बोलायला सांगितलं? आम्ही तुमच्या विरोधात एक शब्द, तुम्हाला जर जातीचा एवढा स्वाभिमान आहे तर आम्ही जातीकडून बोलतो, त्या टायमाला तुम्ही आमच्याकडून बोलायला पाहिजे. आम्ही तिसऱ्याला बोललो की हे मध्येच पडत येत लगेच, आणि तुम्ही काय ठेका घेतला का? आणि तुम्ही मध्ये पडा, तुम्ही गुंड आहे, आणि इथं सामान्य मराठी काय कच्चे समजले काय तुम्ही? मग मराठ्यांच्या विरोधात तुम्ही जायलाच नाही पाहिजे, एवढा मोठा उंचीचा नेता आहे आणि तुम्हाला नाही बोलून जाताय तुम्ही, तुम्हाला बोललं तर ठीक आहे, आणि आथरुणात पडून नाटक उपोषण चार दिवस करून बघा, कुंकून कुंकून हवा निघल ना मग कळत. हा.
असं म्हणाले की आरक्षण दिलं किंवा नाही दिलं म्हणून कुठे सरकार कोसळले नाही.
हा. अं, प्रकाश आंबेडकर असं म्हणाले की
देशभरात आरक्षण आंदोलनाचा
विचारताय सर तिकडून.
कोण आहे का?
निवडणुकीवर परिणाम झालेला नाही.
मग जरा आवाज तर येऊ द्या रे.
नाही, आता देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणले मला माहित नाही, परंतु आमचा शिंदे साहेबावर देवेंद्र फडणवीस साहेबावर विश्वास आहे. काय असतं, कशाने काय पडतं कशाने काय पडत नाही. आरक्षण दिल्याने सरकार पडतं का नाही पडतं मला नाही माहित, मला नाही, पण मराठी काही करू शकते एवढं मात्र मला माहिती, मी ते खात्री देतो. काय असतं, आणि कोणाला जर ते परत एक सांगता सांगता राहून गेलो, कोणाला जर वाटत असलं आथरुणात नाटक फेटक ना, काय असतं, माणूस थोडं ऑटोमॅटिक खूप दिवस झाल्यामुळे रक्त कमी झाल्यामुळे चिडचिड होत असते, एखादा अर्धा शब्द जात असतो. शेवटी आम्ही लेकराच्या वयातले समजून घ्यायला लागतं. एवढा मोठा परत माणूस आणि बस तर त्याच्यावर लिहित थोडं पिपाने वाजणार आहे तुम्ही.
धाराशिव गेल्या दोन दिवसांपासून बंद आहे. राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको आणि आंदोलन आता तीव्र स्वरूपाने सुरू आहे.
आणि हिंगोलीमध्ये बसही जाळली गेली.
सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी, गोड गैरसमजात शिंदे साहेबांना आणि फडणवीस फडणवीस साहेबांना राहू नये, ही माझी एक प्रामाणिक आणि संयम संयमपणाने मी आंदोलन करतो म्हणून त्यांना सांगतो, तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणार आहे. तुम्ही आधी सूचना काढलेली आणि तुम्ही वेळ बी घालू नका त्याच्यात, करू पंधरा दिवसांनी, करू तेरा दिवसांनी. हरकत यात हरकतीबाबतचा काय विचार करायचा हे पूर्ण अधिकार राज्य सरकारला. हरकतीबाबत किती मनावर घ्यायचे आणि किती नाही घ्यायचे. त्यामुळं त्या सगळ्या सोयऱ्यात नुसता मराठ्याचा फायदा नाही, Maharashtra तल्या सगळ्या ओबीसींचा सुद्धा फायदा आहे त्याच्यात, सगळ्या. म्हणून त्यांना ती अंमलबजावणी करावं लागणार आहे. ते जर म्हणले आता आम्ही दिलं, आम्ही शपथ वाहिली होती छत्रपतींची, ती पूर्ण केली आणि त्याची अंमलबजावणी करावी लागणार आहे, नसता विनाकारण रोष राहणार आहे आणि आंदोलन सुरूच राहणार.
छगन भुजबळ असं म्हणाले की maratha समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही, त्यामुळे सरकारनं कुणबीकरण थांबवावं.
आता भुजबळाला तरी काय काय माहिती, काय माहिती बाबा maratha समाज मागास नाही. तू आहे की एकटा, मग तू एकटा मागास एवढा. ते मग परत काहीतरी म्हणलं वाटतं श्रेय घ्यायसाठी चाललंय. आम्ही आमचं बघतो ना, घेऊन दे श्रेय कोणी बी आमच्या. जे आता मागासवर्ग आयोग गठीत झाला, मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला, ते आम्ही आमचं बघू कोणी श्रेय घ्यायचं ते घेते ना. गोरगरीब मराठी लढले बिचारे, पाच महिने झाले, घेऊन द्या त्यांना, काय फरक पडला? तुला काय करायचं रे? तू घेतो का?
तुला काय करायचं? आम्ही कोणाचं श्रेय घेऊन नाही तर काही करू, नाही तर आमचा कोणी घेण्या एखादा त्याला घ्यायचं असलं तर ते म्हणून मायामुळे झालं, बरं तो आयामुळे झालं, का करतो मग आता? तुला गोरगरिबाला नाही मिळून द्यायचं या श्रेय, रक्त यांनी झालं म्हणून मागासवर्ग आयोग झाला, गठीत झाला आणि तो अहवाल आला आणि त्या ज्या वीस पंचवीस मराठ्यांना पाहिजे त्यांच्यासाठी हेच आरक्षण देऊ लागले ते बिचारे. घ्या तुम्ही यांना श्रेय, काय हमेशा तुम्हीच घेतले सगळ्या दुनियात, तुम्ही घेतले श्रेय, पण तुमचं तुमचं पाय गुन्हा असा आहे की ते सहा महिन्यात पुढे टिकत नसायचे. ह्या पठ्ठ्याने तरी आयुष्याचं कल्याणच केलं, आता राज्यासाठी दिलं आणि केंद्रासाठी दिलं मराठ्याला आरक्षण, पण आणखीन एक फुटली नाही. मला वाटलं होतं तेवढंच सांगतो, परत तुम्हाला विचारायला चान्स देतो. टेम्पो आंदोलनाचा कमी होईल काय, आता टेम्पो आणि टुम्पो कमी होतो, लय दिवस झाल्यावर आंदोलन बंद पडत असतं. अरे वाढतच चाललंय ना, एक आरोळी इकडे कडे ठुकली, एक तिकडे कडे ठुकली, घराची झोप येऊन देत नाहीत, कोणाला काम होते त्यांना मिळलं नाही. मी टपकून जागा होतोय, मला वाटतं दोन चार एकावन्न भलो गच भरत कमी नव्हती. हे एखाद्याचे जिरल्याशिवाय आता गपच बसत नाही आता.
मुख्यमंत्र्यांची ओ एस डी तुम्हाला भेटून गेलेले आहे, नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं, काही चर्चा झाली?
दुरुस्ती ते तेवढ्या झलपट्याला माझ्या संग ते घालते झलपटे, मी लिहून द्यायला आणि ते लिहून घ्यायला, दोनच लफडे चालू आहे लय दिवसापासून. तेच सांगितलं त्यांना, कोण आहे तोही चिकित्सा करायला लागणार, तो विषय आहे का? हा, तो हाच पगार मिळणार राहिला, तो आपला एकोणीसशे सदुसष्टला जाऊन बसला भोगटात आरक्षणात, खातोच खातो तो काय आता ते काय त्याला काय त्याला एखादं घरकुल लागत असला द्यावा आपण गप बसणार
ज्या ज्यावेळेस मुख्यमंत्री बोलायचे त्यावेळेस Manoj jarange patil यांनी आंदोलन मागे घ्यावं असं वगैरे वगैरे तुमचे नाव घेऊन सांगायचे, विनंती करायची. पण आज असं म्हणाले की आंदोलन आंदोलकांनी आंदोलन करायला नको होतं, त्यांनी आंदोलन थांबवावं असं ते म्हणाले.
नाही. आणि नाव घ्यावाच असं काय नाही. आणि आपण चौदा दिवस झाले तारखेला करणार ते सांगा, नाही केलं तो उपोषणाला बस, तुम्ही सांगितलंच नाही, मी बसलो आणि आणखी तर काहीच नाही. वीस एकवीसच्या नंतर तुम्ही जर त्याच्या अंमलबजावणी
patil असं म्हणाले होते की मराठ मराठवाडा स्पेसिफिक मराठा,
नाही नाही मधला चर्चेसाठीच हे आंदोलन मराठ्यांचं करू
पण तो त्या त्या या बेसवर कुठला
तसं होणारच नाही, खात्रीने सांगतो. जर ओपन कोर्टात हिअरिंग गेली तर. पण ते काय होऊ शकतं, पोरांनी ऍडमिशन घ्यायचं ना, आता जे पोर आहेत हाल चालू आहेत का ई सी बी सीचे आणि एस बी सीचे, कोणी महावितरणमध्ये कोणी मग तुम्हाला.
हे पक्क आहे, मराठ्यांनी हे ओबीसीतलं आरक्षण घ्यायचं, याच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करायसाठी आपण ताकद लावायची. ते टिकलं तर घेऊ, नाही टिकलं तर आपण पर्यायी रस्ता निवडलेलाच आहे. पर्यायी रस्ता जीवनात जीवन जगताना पाहिजे म्हणजे पाहिजे. मग तुमचा वैयक्तिक संसार तुम्ही करताना सुद्धा पाहिजे.
गॅजेट कुठल्या आरक्षणाला चिटकावायचे? गॅजेट हे जे दोन गॅजेट आहेत ते कुठं चिटकावायचे?
माननीय शिंदे साहेबांच्या समितीनं त्याला स्वीकारून लागू केलं, त्याच्या नोंदीच्या बाबत त्याच्यात नोंदी मराठवाड्याच्या भरपूर आहेत, त्यामुळे त्या मराठवाड्यात होईल. बॉम्बे गॅजेट हे अंमलबजावणी करणे. तुम्हाला जर वाटत असेल आम्ही नोंदी नसलेल्यांसाठी हे मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून वेगळा प्रवर्ग करून दिलं, ते अशक्य आहे. ते तर आहेच मराठ्यांसाठी, परंतु आपला जा हा करोडो मराठ्यांना लढा उभा केलेला आहे सगळ्या सोयऱ्यांसाठी आणि कुणबी नोंदीसाठी, ह्यो लढा कायम सुरू राहणार. काय मग तिकडे ते आचारसंहिता लागू नाही तर विचारसंहिता लागू
patil, मागास आयोगाचं आरक्षण, सगळे सोयरबाबतचं आरक्षण, कुणबी प्रमाणपत्राचं आरक्षण, तिन्ही आरक्षणाच्या मुळं मराठ्यांचं भलं होईल असं तुम्ही सतत म्हणता. हे तिन्ही आरक्षण लागले तर कोणताच maratha सुटू शकत नाही, हे सुद्धा वास्तव आहे. मग तुम्हाला मागास आयोगाच्या आरक्षणाबद्दल काय भीती वाटते, त्याबद्दल तुमच्या मनात शंका काय?
नाही. अहवालाबद्दल मला शंका नाही, थोडी सुद्धा शंका नाही अहवालाबद्दल, नाही शंका थोडी सुद्धा अहवालाबद्दलची कसली शंका नाही मला. परंतु ते कोर्टात त्रुटी भराव्या लागणार आहेत, त्यासाठी हा अहवाल सादर करावा लागणार. मग ते ते ओपन कोर्ट आहे, जर ते ओपन कोर्टात हिअरिंग नाही झाली, ओपन कोर्टात जर त्याची हिअरिंग नाही झाली तर मग मात्र अवघड, आणि ओपन कोर्टात झाली तर मग मात्र त्याला कुणीच उडू शकत नाही, कुणीच.
पण मागच्या गोष्टीचा सगळा अनुभव घेऊन सरकार पुन्हा तोंडघशी पडणार नाही याच्यासाठी सरकार काही प्रयत्न करणार सुद्धा नाही असं वाटतं?
ओपन कोर्टाचा विषय आहे ना, त्यांनी प्रयत्न आता केलाय मागासवर्ग आयोगासाठी, कोर्टात जाईलच याच्यात खूप शंका आहे.
पण जर ओपन कोर्टात गेलं तर त्याचा फायदा नक्की होईल, पण ते फक्त Maharashtra च्या मराठ्यासाठी नसणार आहे, तर देशातल्या तेवीस राज्यांसाठी.
शंभर टक्के यांचे सुद्धा कुणबी सगळ्याचे टोटल जुने रेकॉर्ड काढे यांचे कुणबी म्हणून निघते, कारण शेतकरी शेताकडून निघणार नाही तर काय होणार?
दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं एक आंदोलन सुरू आहे. केंद्र सरकार त्यांच्या म्हणणं ऐकून घ्यायला तयार नाही. आज चार ते पाच दिवस झाले त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही. तुम्ही शेतकरी म्हणून बोलताय म्हणून विचारलं की ते सुद्धा आंदोलन शेतकऱ्यांचंच.
नाही. आता ते आंदोलनाच्या बद्दल दिल्लीतल्या.
हे मिटूस तर आपल्याकडे त्या दिवशी सुद्धा त्यांचे पाच सात राज्यातले प्रमुख आले होते mumbai. आपण maratha आरक्षणाचा विषय मार्गी काढल्याशिवाय शेतकऱ्याच्या हात घालणार नाही. पण एकदा जर शेतकऱ्याच्या हात घातला तर पाणीच बाहेर काढणार, खडकातून सोडणार नाही. धन्यवाद.
नाही नाही एक एक दोन प्रश्न आहेत.
patil,
आत्ता तुम्ही सलाईन घेतलेलं आहे, पाणी घेतलंय, पण Maharashtra तील मराठ्यांना एक प्रश्न पडलाय की हे उपोषण किती दिवस चालणार आणि हे थांबणार कधी, त्याचं उत्तर पाहिजे.
नाही, आता हे उपोषण अंमलबजावणी होतो सुरू राहणार सगळ्या सोयऱ्याची, परंतु वीस तारखेला जर अधिवेशनात किंवा एकवीस तारखेला जर त्यांनी याच्यात काय त्यांच्या मनात परिवर्तन करून ते जर त्यांच्या आडमुठ्याच भूमिकेवर राहिले तर मराठ्यांना आम्हाला बसावं लागणार आहे. नावेला जाणं आंदोलनाची दिशा समाज बदलणार आणि त्यांना त्याचा पश्चाताप येणार आहे. नाविलाज आहे. मी तरी सांगू किती दिवस गप्प बसा गप्प बसा सांगतोय, आंदोलन शांत ते, त्याची नाही काळजी, पण खूप फसगत होणार मग भयानक.
वीस नंतर तुमचं तुमची मागणी पूर्ण होईल असं दृष्टीपथात दिसतं आहे.
patil, आज आंदोलन आपण जर बघितलं.
त्याच्यामुळंच प्रकाश आंबेडकर काल असं म्हणाले की तुम्ही आता लोकसभा निवडणूक येते तर जालना लोकसभेतून निवडणूक लढवावं, आम्ही वंचितच्या वतीने तुम्हाला पाठिंबा देतो.
तो आंबेडकर साहेब म्हणले ते त्यांचं मत आहे चांगल्या भावनेतून, परंतु आमचं सध्या आमचं डोकं इथं आहे आरक्षण. एकदा आरक्षण झालं, कालचा अवतार नाही बघितला तुम्ही कसा लोक काय करते नाही, कोणाचा तांगा कुंकड पलटी करून कुंकड नेऊन टाकी ते आणि काय, कारण हे बघा काय असतं शेवटी किती दिवस राजकारणासाठी करायचं आणि किती दिवस आपल्या स्वतःच्या लेकरासाठी करायचं याला सुद्धा प्रत्येकाला मर्यादा आहे. हे उगाच काय त्यांच्या जीवावर काय माझ्या मराठ्यांच्या अंगावर पांढरे कपडे नाही. हा ह्यो कचा कच कष्ट करतोय तेव्हा पांढरे कपडे अंगावर घालतोय. ह्यो काय आम्हाला काय कोणी दहा रुपयात तीन मीठ आणून देत नाही. हे आमचेच कष्ट करतात आणि आमचेच लोक आहेत. उगाच गुण काय गायचं, तेव्हा आमचा साहेब आणि तेव्हा तशा गाडीत आला, तो या गाडी घाल तिकडे खड्ड्यात नदीत एखाद्या काय तर काय त्याचा मोठेपण सांगून आपल्या लेकराचं वाटलं व्हायला लागलं. त्याच्यापेक्षा मराठ्यांनी असं डोक्यात धरलं आता आपलंच लेकरू अधिकारी बनवायचं, कोणापुढे हात पसरायची गरज नाही आपल्याला. म्हणून मराठे आता काहीच नाही, तू कोणत्या पक्षाचा नेता नाहीत का, शिवसेनेच्या मराठ्यासाठी करत नाहीत का, राष्ट्रवादीच्या नाहीत का, कोणासाठी करत नाही ते? हे सगळ्याच इथं काय जाती इथं पक्षाचा आणि त्याचा काही संबंध नाही, सगळ्यासाठी लढते. तर हे पक्ष कोण ओढीते, आम्ही ओढितो जाती कोण आणि हे ओढितो पक्ष कोण, आमचे असू. मग यांचे टांगे पलटी नाही होईल काय होते?
तुम्हाला.
चला थांबवायचे नाही, त्यांच्यावर ते बोलता येणार.
patil, Maharashtra भर रस्ता रोको केले जात आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनं केली जात आहेत, त्या आंदोलकांच्या विषयी तुम्हाला काय म्हणायचं?
नाही, आता काय राज्यात रास्ता रोको आहेत किंवा काय आंदोलन आहेत, मला हे रात्री तीन वाजल्यापासून समजायला लागलं. काय उपोषण सुरू असताना माणसानं माणसाला जाणून घेतलं पाहिजे कधी पण. आज चिडचिड होती आणि काही कळत नसतं, एकदम माणूस ही होऊन गेलेला असतो. त्यामुळं काय होत होतं राज्यात मला काय माहीत नव्हतं. फक्त माझा मायबाप इथं येऊन आरडायचा, हे करायचा, मग ते मला कुठंतरी असं वाटलं की चला आपल्याला दोघं आपण एकमेकाला आता सध्या गरजेचं आहे. समाज मला पाहिजे, मी समाजाला पाहिजे, त्याच्याशिवाय आमचं कल्याण होत नाही, म्हणून आपण ते सोडलं. परंतु पुढं रास्ता रोको राज्यात काही असतील फक्त शांततेत करा, एवढंच म्हणणं आहे. उद्रेक जाळपोळ करू नका, आता दुसऱ्याला संधी देऊ नका, कारण गनिमी कावे सुद्धा शिका. काय होतंय, रातची रातची कोणीतरी रातची कोणीतरी आंदोलन करून जाते, आपण करतो दिवसभर, आणि रातची कोणीतरी आंदोलन करून जातं आणि ते येतं आपल्या.
अर्धा
त्याच्यामुळं आपण थोडं फक्त हुशारीने करा एवढंच. चल धन्यवाद.
तुमची सुरक्षा वाढवली असं कळालं, काय त्यावर सांगितलंय?
नाही, अधिकृत माहिती मला नाही, त्याची अधिकृत माहिती मला नाही.
हां, काही तुमच्या सहकाऱ्यांना कुणाला काही का- सांगितलं का पोलिसांनी? किंवा कारण अलीकडच्या काळामध्ये जे
तर ते चालूच राहतं. बघूयात आपण गृहमंत्री साहेबांना, फडणवीस साहेबांना सुद्धा काही विशेष गोष्टी सांगायच्या राहिल्या त्या सांगणार त्याबद्दल त्या करायचं. त्याच्यात त्यांनी काय तपास केला किल्ल्यावरचा मला नाही माहिती, परंतु त्यात आणखी आहेत एक दोन गोष्टी त्याही त्यांच्या कानावरती आपण टाकणार. चल धन्यवाद.
पार्टी बरं, चला.
नाही आता त्याच्यातली मी माहिती पूर्ण नाही घेतली. एवढ्या मोठ्या विषयावर बोलताना माणसानं कधी अधिकृत बोलत असताना माहिती घेऊन बोलणं बरोबर. माझ्यासारख्यानं तरी कुठं अचानक कुणी तुमच्यासारख्यानं प्रश्न विचारला म्हणून काहीतरी थातूर मातूर उत्तर दिलं, त्यातली मी पूर्ण पूर्ण माहिती घेऊन, हो नाही माहिती घेऊन त्याच्यावरती सांगतो तुम्हाला.
आता शेवटच्या दिवशीच ज्या दिवशी खूप लाल उधळायचा असतो.
बरं बरं नाही त्याच्यातली मला माहिती नव्हती, उगाच उत्तर देणं म्हणजे आपलं मग ते काय होतं अतिशयोक्ती, त्यामुळे मला माहितीच नाही, त्याची पूर्ण माहिती घेऊन डिस्कस करू मी त्याच्यात. आता मुख्यमंत्र्यांना तो अहवाल स्वीकारला, त्यांच्या अधिकारात त्यांना कॅबिनेटमध्ये तो घ्यावा लागणार आहे. अहवाल कसा आहे त्याच्यानंतर ओपन होणार आहे, अगोदर कसं अहवालावर बोलायचं. चल धन्यवाद.
बांधवांनो, आता ही पत्रकार परिषद आपण पाहिलेली आहे आदरणीय मनोज jarange पाटलांची आणि आता आपण या ठिकाणी अ, पत्रकार परिषदेचं पूर्ण live आणि अ, जे काही फुटेज होतं ते आपण दाखवलं आहे आणि हे जास्तीत जास्त आपल्या maratha बांधवांपर्यंत शेअर करायचं आहे. आपला मित्र उदय भिसे patil, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.